हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
काजल.
खरं तर ऊन इतकं लागतंय ना की मोबाईलमध्ये बघून बोलता पण येत नाही आहे, एवढं ऊन लागतंय आणि वारं पण सुटलंय आणि त्याच्यामुळे मग तर आज आम्ही शेळ्याकडे आलो आहे, है ना दाद्या? ह्याच्यामुळे शेळ्याकडे आलो आहे. कुठेतरी गेला होता पळून. तर हे ह्यांच्या मामाचं पोरगा जे की आमच्याच घरी असतं, दादू मामा, म्हणजे रुद्रचा दादू मामा, माझा भाऊ लागतोय तसा. तर आता आम्ही आलो शेळ्या घेऊन रानात, कारण हा कुठे गेला होता काय माहीत आणि शेळ्या सोडायच्या होत्या, ह्याच्याकडे असते ते शेळ्या, पण तो नव्हता, त्याच्यामुळे मला यावं लागलं. आता मी पुढे घेऊन जाऊ का तो घेऊन जातोय काय माहीत नाही, कारण त्याला आता कुठे जायचं दादा तुला?
कुठे चालले टुकटुक करून? हा तुझा कुरकुरा.
नाही.
काय तू शेळ्याकडं?
येतो.
चल मग जाऊया आम्ही. होय का जाऊ घरी?
येत असलं तरी
ए येत असला तर कुठे न्यायची ती शेळी?
काय तिथं तिथंच
लय लांब का इथंच? मग काय जवळच आहे ती, घराच्या जवळच आहे ती, पण फिरत फिरत शेळ्या काय कधी का थांबतात का? फिरत फिरत लांबच जाणार ना.
नाही, ते ते करत नाही तिकडे.
ए हर्रे चालली चालली हर्रे.
अगे
शेळ्या म्हणलं की शेळ्या गप बसत नाही त्या, इकडं तिकडं पळत राहत्या त्या. आणि घरात पण आज काल खेळ होता ना, त्याच्यामुळे ती आज काल पण मटण असतं, पण काल एवढी लोकं जेवायला येत नाही, ते आज सकाळपासून नुसती माणसं येतात जेवायला, त्याच्यामुळे मग ती ताटं वाढून आणि भाकऱ्या करून नुसता कंटाळा येतो, नको वाटतं.
अगे असं वर जातो आता, वर वर जा की. वर जा, वर जा, वर जातो वाड्यावर. टाकी वर टाकी. मी तुला दुसरा दुसरा हाय माझ्याकडं.
माझं तर हे मानच दुखती भाकऱ्या करून इथं मानेमध्ये, कारण सवय नसती ना, एक पण दिवस भाकरी करत नाही तिकडं, वर्षातून या डायरेक्ट इथं भाकरीवर. आणि खेळायला म्हणजे काय थोड्या भाकरी कराव्या लागतात होय. रात्रीचं थोडं कमीच असतं, कारण देवळावरती असतं, त्याच्यामुळे तिकडं काही जण जातात. पण दुसऱ्या दिवशी सकाळचं म्हणजे आज सकाळी सगळी म्हणजे लोक घरीच येतात, त्याच्यामुळे मग खूप जास्त भाकरी कराव्या लागतात, 2-4 टोपली तरी कराव्या लागतात. एकट्यानं नाही करायच्या, बाकीचे पण करू लागतात, पण तरी एका जागेवर बसून तरी आज मी कालवण केलं होतं फक्त, रात्री जसं केलं होतं सेम तसंच आज केलं होतं. आज एकटीने केलं होतं, काल दोघींनी मिळून केलं होतं, कारण संध्याकाळचं थोडंसं वेळ असतो बसायला असं.
होय होय.
पण आज सकाळपासूनच मायावहिनी तर उठल्या उठल्या भाकरीलाच बसल्या, कारण कालवण लवकर शिजतं पण भाकरी पटपट होत नाही.
ये आला का? डबल नाही आला.
आणि त्यात ते पीठ पण इतकं चिकाट चिकाट आहे ना गिरणीचं की होतच नव्हतं. तरी कशा बशा केल्या त्या, आता
आहे का?
तुझ्यासाठी आहे.
झाल्या, आता सगळ्या माणसं जेवतात, पण आता माणसं दिवसभर सुरूच राहतात.
तुला नाही ना? तुझ्यासाठी
आता किती वाजलेत? 12 वाजत आले है ना दाद्या?
नाही, तू माझ्यासाठी नाही, तुझ्यासाठी.
दाद्या 12 वाजले का? 12 वाजत आले तरी आता हे सुरूच राहणार दिवसभर कोणी ना कोणी. आता मी आले ना शेळ्याकड तेव्हा पण तिथं सुरूच होतं, पण मला त्या म्हणत होत्या की पीठमळ गव्हाचं, कोणी व्हेजवाला पण येणार आहे.
तुझ्यासाठी नाही तरी. रुद्र, तुझ्यासाठी नाही तर.
म्हटलं बाबा माझ्याच्यानं होणार नाही, कंटाळा येतो. आधीच मला त्या स्वयंपाक करायचा अजिबात आवड नाही. बाकी मी शेळ्या दिवसभर राखीन पण मला स्वयंपाक नको वाटतं. काय ते थोडं का थोडं करायचं असतं, सारखं ते चुली मरण नको वाटतं. असं माझी पूर्ण चेहऱ्याचं वाटोळं होऊन गेलं, काहीच राहिलं नाही. ज्या दिवशी आली होती त्या दिवशीचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्याच्यामुळे मग ना हे पूर्ण माझा चेहरा खराब झाला. येणार जाणार मला सगळे जेव्हा येणारे म्हणतायत तुझ्या चेहऱ्यावर किती पिंपल्स उठल्या छोट्या छोट्या, असे जास्त मोठ्या नाही पण छोट्या छोट्या, असं नुसता थर आलाय. आणि आता महागारी कधी जाते काय माहीत तोपर्यंत, नाही तर माझं चेहऱ्याचं वाटोळं व्हायचं नुसतं. इथं कसं होतंय ते चुलीच्या पुढची सवयच नाही आणि धुळीची पण एवढी सवय नाही उन्हाची. सारखं ते बाहेर धुळीत उन्हात चेहरा धुवायला पण टाईम नाही कुठं. आज सकाळी आंघोळ केली की दुसऱ्या दिवशी, त्याच्यामुळे मग ती चेहऱ्यावर पाणी पण मारायला कुठं वेळ आहे एवढा. त्याच्यामुळं मग ते इतकं पिंपल्स आलेत ना, खराब झाला आहे पूर्ण चेहरा. नाहीतर दमनचे ब्लॉग आणि इथले ब्लॉग याच्यामध्ये खूप फरक आहे. म्हणजे आत्ताच पहिल्या दिवशी आले त्या ब्लॉगमध्ये पण एक पण अशी पिंपल्स नव्हती, आताच आले ते मलाच वाईट वाटते माझ्या चेहऱ्याकडे बघून. तर बघू आता, तर आता कधी एकदाची माघारी जाते असं झालंय. तर काय मला बोर वगैरे नाही होत, करमतं पण आता थोडं करमाय पण लागलंय, पण तरी पण नको वाटतं काय. आता बरेच दिवस झालं इथं कितीही चांगलं खाय, आता दिवाळीला आलं की काहीतरी मटण बिटन हे असलं सुरूच असतं, पण तरीही माझी तब्येत बारीकच होती इथं आलं की, माहीत नाही कसं काय. आणि उलटं का तिकडच्यापेक्षा जास्त मी इथं खाते, मला सारखी भूक लागते. 3-4 वेळा तर मी दिवसातून जेवत असते, सारखं भूक लागते इथं मला. पण तरी पण मी जास्तच बारीक होती, तुम्हाला पण जाणवलं असेल माझी तब्येत लगेचच खराब होती इथं आलं की, कशामुळे काय माहीत नाही. तर चला आता दादा काय म्हणतोय बघती शेळ्याकडं, नाहीतर मग जाते घेऊन शेळ्याकडे. घरी राहिलं की उलटं लय घरचा लय ताप असतो, घरीच उलटं जास्त काम असतं, बाहेरचं तर शेतातलं ठीक आहे, शेळ्याकडे गेल्यावर तर भरपूर मज्जा. शेळ्या जातील तिकडं आपलं मागं मागं जायचं, काही काम नाही धंदा नाही. घरी म्हटलं की सारखं उठ बस उठ बस काही ना काही सुरूच असतं, कांदा चिर हे ते. तर चला आता जे असतं ते करावंच लागतं, रीतिरिवाजाप्रमाणे म्हणतात ना ते करावं लागतं, परंपरेनुसार चालत आलेल्या गोष्टी असतात त्याच्यामुळे. ए रुदू कुठं आलायस रे? अरे खाऊ दे बाबा, जाते लांब, इकडे नको नको. हा खाती ती, तू तू ये इकडं, खाती तू मला उभं पळायला लावशील, तू इकडे ये. काटा मोडला का? कुठं मोडला? अयो काटात काटात, हळू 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 हळू.
कुठे का?
हां ऋतू चल की रे घरी, चल ना घरी जाऊया. दादा जाऊ का? दादा जाऊ का? नक्की? नाही तर परत म्हणशील मला शेळ्याकडे लावलं. मला काय म्हणतो ती, तू काय म्हणतो? मला कायच म्हणत ना दादा, है ना? नुसतं यावं जावं आहे ना, पुढं काय दिदी अक्का काय म्हणत नाही बाई. म्हणशील जाशील का शेळ्याकडे, म्हणशील मला लावलं. हां होय रे, जाशील? रुद्राला घेऊन जातो का? रुद्र राहील का तुझ्याबर? राहतो का त्याच्याबर शेळ्याकडे जातो? अरे तुझ्यासाठी तर तो आला मागं, नाही तर त्याला शेळ्या राखायला जायचं नव्हतं म्हणून तर पळून गेलता आहे ना.
तुझ्यासाठी तर आलाय तो, आलाय शेळ्याकडे म्हणून ते आलाय. जातो का दादासोबत, मामासोबत जा की दादा मामासोबत शेळ्याकडं राखायला. कालच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या सासरच्या सगळ्यांची ओळख करून दिली होती. एक दोनच जण राहिलेत, कारण जे नव्हते ते नव्हतेच. आणि हे आहेत ना ते माझे मोठे दीर आहेत. कारण काल ना कमेंट आल्या की मायावहिनी कसं काय, म्हणजे तुझं तर दिराचं लग्न नाही झालं. तर बघा हे तिघंजण भाऊ भाऊ आहेत. हे मोठे तानाजीमधले म्हणजे माझे मिस्टर, त्याच्यानंतर अजून एक छोटे आहेत ज्यांचं लग्न अजून बाकी आहे आणि होईलच आता थोड्या दिवसातून. त्याच्यानंतर मला दुसरी अजून एक जाऊ येईल, एक मोठी एक छोटी आणि मी मधली. तर असं तिघांचं कुटुंब आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं होतं की माझ्याही तोंडून गेलं होतं की एका दिराचं लग्न राहिलेलं आहे आणि जे खरं आहे ते, पण त्यावेळेस सांगणं झालं नसेल की मोठ्याचं झालेलं आहे. तर त्याच्यामुळे मायावहिनी माझी सख्खी जाऊ आहे आणि ह्या त्यांची 3 मुलं आहेत ही, आणि हा माझा एक छोटा आणि एक मामाचा मुलगा असतो, तोही आमच्याकडेच असतो. तर अशी आमची फॅमिली आहे, भरपूर मोठी फॅमिली आहे. सगळेजण एकत्र जमले ना तर आमचे 10-15 जण तरी होत असतील, 15-16 जण होतात. त्याच्यामुळे काही वाटत नाही आणि जॉईंट आहे अजून तरी आम्ही जॉईंट आहे आणि याच्या पुढेसुद्धा जॉईंटच राहू, कारण आमच्यात भांडणं बिंडणं म्हणजे होतच नाही किंवा आम्ही असंच राहू एकत्र आणि देवाच्या कृपेने राहायलाही पाहिजे. त्याच्यानंतर बघा आता इथं माझं ना झाडू मारायचं चाललेलं होतं, कारण खेळ म्हणलं की जगा पहिल्या दिवशी पण मटण असतं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी कुरमुडी म्हणतात. कुरमुडी संपल्याशिवाय काय मटण संपत नसतं. तर आज तीच कुरमुडी शिल्लक राहिलेली ती करायची होती, त्यासाठीच इथं माझी बाहेरच्या चुलीची झाडलोट चालली आहे. तर आमच्याकडे मोस्टली सगळा स्वयंपाक हा चुलीवरतीच होतो, मग रोजचा असू दे नाहीतर कधीचाही असू दे, जास्त गॅसवर कोणी करतच नाही. कारण इकडच्या बायकांचं म्हणणं आहे की गॅस खूप हळूहळू चालतो आणि पटपट काम उरकत नाही, आणि त्यात अजून म्हणजे भाकरी करताना गॅस पूर्ण खराब होतो आणि साफ करत बसावं लागतं, ती शिगडी जी आहे ना ती. आणि ही चुलीवर केल्यानंतर मग शिगडी साफ करायचा प्रश्न नाही ना, कोणताच प्रश्न नाही. त्याच्यामुळे मग ते त्यांना छान वाटतं आणि मेन म्हणजे गॅस पण टिकतो, कारण इकडे गॅस पुरवायचं खूप चाललेलं असतं की नाही 1-2 महिना अजून जास्त वाढीव गेला पाहिजे असं. तर मी बघा ह्या झाडूनं झाडू मारते. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तो खराटा घेतलेला होता. बरेच जण म्हटले की खराटा म्हणजे कसा आहे, हसायला आलं तुम्हाला. तर बघा आता ही वाळू आहे, खडक माती आमच्या घराच्या पुढं, त्याच्यामुळे इथं जे किरसून आहे ना ती चालतच नाही, त्याला खराटाच पाहिजे तरच ती घाण निघते, नाही तर तोपर्यंत ती घाण काही निघत नाही. आता तुम्हाला पण इथं दिसत असेल बघा, आधी झाडूने काहीच निघत नव्हतं, पण मी खराटा आणल्यानंतर सगळं क्लीन व्हायला लागलं. त्याच्यामुळे आपल्याला शहरातल्या लोकांना काही वाटत असलं तरी गावाकडे सगळ्यांच्या घरी हाच झाडू असतो. झाडू म्हणजे ते तसलं काहीतरी झाड असतं. आमच्या इकडं पण शेजारी भरपूर तसली झाडं आहेत, मग तिथनं उपटून आणायचं आणि सुका बांधायचं आणि सुकवायचं आणि मग त्याचा झाडू तयार होतो. तर असंच असतं गावाकडे, खूप काही गोष्टी असतात ज्या कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. सगळ्याच प्रत्येक वेळी आपल्याला तो खराटा वगैरे जो विकत असतो तसा मिळणं शक्य नाही, किंवा जरी नारळाच्या झावळ्या वगैरे भेटल्या ना तरी घरच्या घरी बनवता येतात, पण तेही भेटल्या तर ना, नारळाची झाडं असतील तर. प्रत्येक वेळीच आपल्यालाच भेटेल असं नसतं. त्याच्यामुळे तर पाठीमागं बघा रुद्रच्या पप्पाचं आणि त्याचं ना साफसफाई चालली. म्हणजे जे चिल्लरीचे आमची कपडे सुकवतो ना तिथे चिल्लर आहे आणि त्या चिल्लरीची त्यांना ज्या खाली आलेल्या फांद्या आहेत ना त्या कट करायच्या होत्या आणि तेच काम तिकडे त्यांचं चाललेलं होतं. बरंच त्याने आज साफसफाई केली खरं तर. आणि त्याच्यानंतर मग आता माझी तर भांडी धुवायची चाललेत. सगळ्यांचं जेवण झालेलं होतं आणि सगळी जेवणं उरकायला जवळजवळ ना 1 वाजली होती. 1 वाजता 1:45 पर्यंत सगळेजण जेवून गेलेले होते. त्याच्यानंतर म्हटलं चला पटकन आपली भांडी धुवून घेऊया आणि मग थोडा वेळ आराम करू, जेणेकरून थोडं शांत बसता येईल. आणि भरपूर भांडी असतात, काही कार्यक्रम असला ना घरामध्ये की भरपूर सारी भांडी निघतातच. मग ते ताटं म्हणा सगळीच घरात जी कधीही वापरलेली नसतात ना ती सुद्धा निघतात. आणि इथं फ्रीज वगैरे त्या फ्रीजची भांडी पण मी इथं आणली होती साफ करायला. म्हटलं आता आपण 2 दिवस आहोत तर चला पटकन एवढं तरी काम करूया. आणि आमच्यात ना ही अशी कोंबडी असते ना, काय म्हणतात बरं त्याला, बहुतेक गिनी गोलाची पिल्लं असं काहीतरी म्हणतात, तर तसली पण आता आणलेली होती आणि ती पण ह्या कोंबड्यांमध्ये मिक्स झालीत. ह्या कोंबड्या जसं करत्याला ज्या खात्याला तेच ते करतायत आणि छान आणि इकडं सगळ्यांच्यात आहेत. आणि अंडी पण ना जे नॉर्मल कोंबडीचे अंडे असतात ना त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी असतात, तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच असेल. तर आता मी पटपट जी भांडी आहेत ना ती सगळी धुवून घेते. तर आता घरचं सगळं झालंय पण घरी कोणच नाही आहे ना. आज तर इतकं ओसाड ओसाड वाटतंय ना. पोरं जरी असली ना तरी थोडंसं छान वाटतं. आणि रुद्र तर एकटा पडला सकाळपासून आणि त्यात आज त्याचं पोट खराब झालं, त्याचं पोटच जातंय आणि सकाळपासून नुसता त्याला इतका त्रास होतोय ना, तर मलाच कसं तरी वाटतंय. त्याला आता न्यावं का दवाखान्यात संध्याकाळी थोड्या वेळानं असं वाटतंय, कारण आता गाडी नाही आहे. आधीच एक जण गेलेला आहे दवाखान्यात, आता त्यांना येईपर्यंत मग रुद्राला न्यावं लागेल कारण त्याचं पोट जातंय. आ ए नको बॉटल नको उचलून राहू दे, लोकांच्या असतील त्या, नको.
औषध.
त्याच्यामुळे मग लहान मुलांना लय त्रास होतो पोट वगैरे जात असलं तर. आणि
खराब वाली फालतू.
नको फोडू, काचा होतील मग. आणि त्या सगळी पोरं शाळेत गेले. तो म्हणत होता ती जिंगूला, त्याची ती दुसरी बहीण, तिला म्हणत होता जाऊ नको मला करमत नाही, तरी ती गेली. तिला पण जाऊ नव्हतं वाटत, पण आता काय सगळे गेले की मग पाठवावं लागतं. आज दुसरा दिवस आहे शाळेचा, काल गेलेच नव्हते कोणी आणि आता सगळे गेले, घरच्या रानात गेले, कोणी नाही आहे. मी आणि रुद्र आम्ही दोघंच आहे, त्याच्यामुळे नुसतं ओसाड ओसाड वाटतंय आणि काही करमत नाही. आता मी जाणार थोड्या वेळानं रानात, मला पण इथं बसू नाही वाटत, कटाळ. रानात गेलं ना थोडं तरी त्या बायकातनी गप्पा मारत मारत छान वाटतं, पण इथं घरी उगाच वाटतंय कसं तरी. आणि त्यात असंच झालंय, काय माहीत कसं तरीच झालंय. तर बघू आता, नाहीतर आता उद्या वगैरे आम्ही जाऊ महागारी दमणला, कारण लई कंटाळा आलाय. म्हणजे सुट्टी तशी संपत आलेली आहे, 1-2 दिवस बाकी आहेत, पण सगळेच गेलेले आहेत. जे शहरातून आलेले आहेत ना ते सगळेच्या सगळे गेले, कोणीसुद्धा राहिलेले नाही आहे. आणि मी कुठंच जात नाही. आमचं घर हे आमचं घर आणि आमच्या घराच्या पलीकडचं अजून एक घर, म्हणजे आमच्या चुलत सासूबाईंचं 2 घरं. आणि त्यांच्यात पण एक रोज नाही जात, कधी 1-2 दिवसातनं वगैरे अशी फेरफटका मारायला जाते, नाहीतर जास्त नाही. नाहीतर मी कुठं जात नाही, आपलं घर बरं आणि आपण आपल्या इथं, असं असतं माझं. तर चला आता रुद्राला थोडंसं झोपवते, कारण त्याची तब्येत इतकी खराब झाली ना, म्हणजे इथलं दूधच त्याला पचत नाही असं मला वाटतं. कारण दूध बी दिलं देतच नाही गावाला आलं की मी त्याला दूधच प्यायला देत नाही. पण आता कालपासून तर मटण होतं आणि मटण तो एवढं काही खात नाही ना, त्याच्यामुळे त्याला दूध दिलं होतं प्यायला. मला वाटतं दुधामुळेच त्याला तसं पोट जायचं. आणि ते सारखं हिथं आला ना कुरकुरे, त्याला कोणी ना कोणी पैसे देत आहे आणि पळते दुकानाला. इथं सगळी दुकानच आहेत गावात, सारखं तिथं जात आहे आणि कुरकुरे घेऊन येत आहे आणि 30-30 कुरकुरे खाऊन खाऊन त्याला ते तसं झालं आहे, कारण सवय नाही ना. दमनमध्ये मी त्याला साधे चिप्स पण खायला देत नाही, त्याच्यामुळे मग ती ओव्हरलोड झालं ना की त्याच्यामुळे तसं झालं असेल. तर चला आता त्याला झोपवून घेते थोडंसं.
रुद्राने मी थोडा वेळ झोपलो, थोडासा आराम केला आणि 3:30 वाजले असतील, 3:30 3:45 वाजत आले होते. तर म्हटलं चला म्हशींना आणि गायांना पाणी पाजून घेते, कारण इतकं ऊन आहे ना की त्या बिचारींना पण भरपूर ताण लागते. मग 3 टाईम त्यांना पण पाणी पाजावं लागतं, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. तसं दुपारी आम्ही 3च्या आसपासच पाजतो. आज मला 3:30 होऊन गेले होते आणि नेमकी जाग आली म्हणून, नाहीतर जाग जर आली नसती, कारण माझं माहिती आहे मला एकदा झोप लागली ना की जाग येत नाही पटकन. पण गावाकडे आली ना की जागसूतच जाग असते, म्हणतात ना झोप पण जागसूत झोप, तर तशी झोप असते. त्याच्यामुळे रुद्राला म्हटलं तू झोप तिथेच, म्हणजे त्याला झोपवलेलाच होता. आणि मग मी उठून आले, म्हटलं चला पटकन तो झोपला तोपर्यंत पाणी पाजून घेते, जेणेकरून ना तो काय करतो माझ्या मागच येतो. एक पण सेकंद त्याला ना माझ्यापासून दूर राहायचंच नसतं. मी जादा थोडंसं तरी इकडे तिकडे गेली ना तरी त्याला आठवण येत राहते आणि लगेच मम्मा कुठे गेली आणि मागं लगेच येतो, कारण त्याच्या पप्पासोबत पण तो जास्त राहत नाही. तर म्हटलं चला आता हे काम करते. तसं माझ्याकडे हे एवढं जास्त काम नसतं, पण घरच्या रानात गेली ना मग हे घरच्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, जसं की म्हशींना पाणी पाजणं, खायला घालणं, ते सगळं करावं लागतं. प्रत्येक वर्षी ना दिवाळीच्या वेळेस भरपूर पाऊस पडलेला असतो आणि हिरवंगार असतं, पण ह्यावेळेस दिवाळीला ना अजिबात हिरवंगार नाही आहे. आणि तसं पण ह्यावेळेस दिवाळी लवकर होती, एवढी पण काय लेट नव्हती. आणि पाणी पण नाही आहे, कुठं पाणीसुद्धा साठलेलं नाही आहे. नाहीतर दरवर्षी दिवाळीच्या वेळेस आम्ही ज्या म्हशी आहेत ना गुरं, ती तिकडे नेऊन बांधतो माळाला, जिथं गवत असेल तिथं, आणि मग तिथं खाऊन दिवसभर मग ती संध्याकाळी घरी येतात. आणि हिला तर एवढी तहान लागली होती ना, सोडेपर्यंत पण दम नव्हता तिला, पटकन वडत होती पाण्याकडे. आणि ना हे सुद्धा नौटंकी खूप करतात बरं का. आता मला वाटलं की पाणी संपत आलं हिचं, म्हणून पाणी चालू करायला पुढे आले, तर तिनं माझं सुटलेलं दावं बघून लगेच पळत सुटली खालच्या साईडला. ह्यांनासुद्धा नाटकं कशी करायची ते सुद्धा माहीत आहे हिला. बघा लगेच पटकन पळाली. आणि मला काय ते म्हणजे आवरत नाही, एवढी पण काय मी कठीण नाही आहे.
पण जनावरं सांभाळायची माहीत आहे, त्याच्यामुळे कशीबशी तिला सावरली. नाहीतर ह्या कालवडी जर पळाल्या ना तर अजिबात घावतच नाही. जास्त दिवसाच्या नाही आहेत, मागच्या वर्षी किती छोट्या होत्या आणि ह्या वर्षी एकदम मोठ्या झाल्यात, त्याच्यामुळे ना लगेच मोठ्या होतात एका वर्षामध्ये. तर आता तिला कशी तरी ओढून आणली आणि आता बांधून टाकते, कारण बाकीच्यांना पण अजून पाणी पाजायचं बाकी होतं. हीच जर सुटली आणि हिच्या मागं पळत बसली तर बाकीचे तसेच राहायचे आणि माझं वेगळंच एक्स्ट्राचं काम वाढून जायचं. तर आता पटपट सगळ्याच म्हशींना पाणी पाजून घेते. तर आता सगळ्यांना पाणी पाजून झालेलं होतं. आता मका आणून घालत होती, पण मका काढायचं काम पण काय सोपं नव्हतं. मला वाटलं सोपंच असेल, चला पटकन काढून आणूया, पण त्या काय मका निघतच नव्हती. एक पेंडी आधीच त्यांनी काढून ठेवलेली होती. माया वहिनीने सांगितलं होतं की ही एक पेंडी काढली ती तू टाक, पण आता सगळ्यांना टाकायचं म्हटल्यावर एक पेंडी काय पुरणार नव्हती. त्यामुळे मग मी इथं अजून ओढून ओढून काढते आणि तुटत होत्या, भरपूर तुटलं. म्हणजे असे जे चिपाड असतात ना, चिपाड म्हणतात आमच्या, ते तर एक एकच तुटून येत होतं. पहिल्यांदा दोघींसाठी, मेन ज्या दुधाच्या आहेत ना त्यांच्यासाठी चांगली निघाली म्हणून बरंच झालं, नाहीतर त्यांना ना ही म्हस आहे ना ती दूध देते, एक म्हस दूध देते, दुसरी पण यायला झाली बहुतेक. त्याच्यामुळे या दोघींना भरपूर खायला घालावं लागतं आणि जास्त घालावं लागतं. ही तर दुधाची आहे ना, त्याच्यामुळे तिला सारखं सारखं खायला घालावं लागतं. तर आता इथं काय निघत नव्हतं, मग म्हटलं चला गंजीच्या वरच चढते आणि वरूनच एखादी काढते. पण वर चढली तर वरती सगळं पावसाने त्याचा राडा झालेला. गावाकडे आपण ज्यावेळेस जातो ना त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आपण इकडं पण काम केलं आहे, तिकडे पण आराम भेटावा, पण असं नसतं. गावाकडे तुम्हाला काम हे करावंच लागतं. मग तुम्ही कुठं राहिलाय, काय केलं आहे, म्हणजे घरच्यांनाही वाटतं की आता ही आले तिकडनं तर आम्हाला थोडासा आराम भेटावा, आणि सेम उलटं आपल्यालासुद्धा वाटतं. तर काय नाही, सगळ्यांनीच करायचं, कुणालाच आराम नको आणि कुणालाच काम नको, त्याच्यामुळे सगळ्यांनीच करायचं, म्हणजे सगळं पटपट होऊन जातं आहे.
तर आता खेळाचं वगैरे सगळं झालेलं होतं आणि खेळासाठी देव जे असतात ना पत्र्याचे, जे लग्नात मुलाच्या लग्नात बनवतात ते वाले नेलेले होतं नाच, ते आणलेले होते आणि सुतक पण झालेलं होतं. त्याच्यामुळे इथं बघा सासूबाईंची देवपूजा करायची चालली आणि मी त्यांना म्हणत होते की मी थांबा तुमचा व्हिडिओ शूट करते, तर ते हसायला लागल्या, म्हणायला लागल्या की माझा पदर नीट आहे का, हे ते बघ वगैरे. तर आमचे देवघर आहे ना, म्हणजे ह्या देवघराची नाव असं नॉर्मल सगळ्यांच्या घरात असतं तसं अजिबात नाही आहे, वेगळंच आहे. वेगळं म्हणजे काय ते तुम्हाला सांगते. तर मी त्यांना इथं तेच विचारत होते की हे कसं ते कसं असंच, कारण मलाही तुमच्या एवढं म्हणजे जास्त माहीत नाही आहे, जेवढं माहीत आहे तेवढं. तर तुम्हाला माहीतच आहे की माझे सासरे जे आहेत ना ते पुजारी आहेत, त्याच्यामुळे मग आमचं जे देवघर आहे ना, समजा कुणाच्यामध्ये घरामध्ये सवासणी असू द्या, काही कार्यक्रम असू द्या, पहिला नारळ आमच्या देवघरात, आमच्या घरातल्या देवघरावरती फुटतो. म्हणजे ते पारंपरिक माहीत नाही, पण माझ्या आज्या सासऱ्यापासून चालत आलेलं आहे. ज्यावेळेस आमचे नवीन घर बांधलं, ह्याच्या आधी आमचं दुसरं छोटंसं छपराचं घर होतं माझं लग्नाच्या आधी, लग्नाच्या नंतर मग त्यांनी इकडचं बांधलेलं होतं. तर त्या घरून ज्यावेळेस इकडं देव आणायचे होते त्यावेळेस असेच उचलून आणायचे नव्हते. आता आपण काय करतो, असेच उचलून नेतो, पण आमचे देव असे उचलून आणायचे नव्हते. त्यावेळेस पण त्यांनी म्हणजे ते म्हणतात ना वाजवून वगैरे ते काहीतरी पूजा करून तसले ते देव आणलेले होते. आणि त्याच मला इथं सांगत होत्या की आपलं मंदिर आहे असं तसं असं सांगत होत्या त्या. त्याच्यामुळे मग खूप मानलं जातं आमच्या मंदिराला. आणि त्यामुळंच मग ती जी बाहेरची मंदिरं असतात ना तिथं कसं पाणी वगैरे सांडून असं मंदिर थोडंसं लाल लाल झालेलं असतं, सेम तसंच आमचं झालं आहे. कारण एक माणूस नसतं इथं, फक्त आमच्या घरातलेच नसतात, बाहेरचे अख्ख्या गावातले लोकं येतात इथं. त्याच्यामुळे मग ते आमचं मंदिर थोडंसं असं आहे. पण ह्या मंदिरात कितीही साधा असू द्या, आमची सासूबाई कितीही साध्या पद्धतीने ते साफ करू द्या, पण त्या मंदिरात म्हणजे त्यांची खूप भक्ती आहे देवावरती आणि त्यांचं सारखं सुरूच असतं ते देवाचं. आणि त्याच इथं मला व्यवस्थित समजावून सांगत होत्या, कारण पुढे त्या म्हणत होत्या तुम्हालाच बघायचं आहे पुढं जाऊन, त्याच्यामुळे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.